धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊनी मला प्रसन्न होशी शिव शंकरा. धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊनी मला प्रसन्न होशी शिव शंकरा.
धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊन मला प्रसन्न होशी शिव शंकरा. धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊन मला प्रसन्न होशी शिव शंकरा.
आरवणी बोरवणी पुष्प टाकिले, आरवणी बोरवणी पुष्प टाकिले, ते ते येवणी देवा तुम्ही लिंग स्थापिले, ते ते येवणी देवा तुम्ही लिंग स्थापिले.
धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊन मला प्रसन्न होशी शिव शंकरा. धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊन मला प्रसन्न होशी शिव शंकरा.
आरवणी बोरवणी पुष्प टाकिले, आरवणी बोरवणी पुष्प टाकिले, ते ते येवणी देवा तुम्ही नंदी स्थापिले, ते ते येवणी देवा तुम्ही नंदी स्थापिले.
धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊन मला प्रसन्न होशी शिव शंकरा. धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊन मला प्रसन्न होशी शिव शंकरा.
आरवणी बोरवणी पुष्प टाकिले, आरवणी बोरवणी पुष्प टाकिले, ते ते येवणी देवा तुम्ही राऊळ स्थापिले, ते ते येवणी देवा तुम्ही राऊळ स्थापिले.
धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊन मला प्रसन्न होशी शिव शंकरा. धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊन मला प्रसन्न होशी शिव शंकरा.
पुढे गणपती मागे पार्वती, पुढे गणपती मागे पार्वती, नंदीवरी बसून देव कैलासी जाती, नंदीवरी बसून देव कैलासी जाती.
धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊन मला प्रसन्न होशी शिव शंकरा. धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊन मला प्रसन्न होशी शिवशंकरा.
वाघाचे आसन सर्पाच्या माळा, वाघाचे आसन सर्पांच्या माळा, डोईवरी गंगा तुमच्या वाहे जुळ जुळा, डोईवरी गंगा तुमच्या वाहे जुळ जुळा.
धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊन मला प्रसन्न होशी शिवशंकरा. धाव धाव रे धाव ईश्वरा, येऊन मला प्रसन्न होशी शिवशंकरा. येऊन मला प्रसन्न होशी शिवशंकरा.
ओम नमः शिवाय.